आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरबूज खाण्याचे फायदे काय आहेत हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशी छान छान माहिती तुम्हाला पुढेही पाहता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळ्याच्या दिवसात तब्येतीची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण गंभीर आजार पसरण्याचाही धोका असतो. लहान सहान गोष्टीतील निष्काळजीपणा गंभीर आजार पसरण्याचं कारण ठरू शकतो. गरमीच्या दिवसात जास्तीत जास्त पाणी पिऊन हायड्रेटेड राहणं गरजेचं आहे. डाएटचाही आहारात समावेश करावा. उन्हाळ्याच्या दिवसात आहारात हेल्दी फूड्स आणि जास्त पाण्याचे प्रमाण अधिक असते अशा पदार्थांचे सेवन करावे. त्यामध्येच एक फळ म्हणजे खरबूज. आता खरबूज खाण्याचे काय फायदे आहेत हे आपण पाहूयात. यात प्रथिने, कार्बोदके, पाणी, फॉस्फरस, लोह, पोटॅशियम, फायबर, मॅग्नेशियम, जस्त, सोडियम, विविध जीवनसत्वे, थायमिन इत्यादी पोषक घटक असतात. यामध्ये फायबर आणि पाण्याचे प्रमाण जास्त असते, म्हणून ते अपचन, बद्धकोष्ठता, गॅस किंवा पाचनतंत्राच्या इतर समस्या असलेल्या लोकांसाठी नैसर्गिक उपाय म्हणून कार्य करते. खरबुजाचे नियमित सेवन केल्याने हृदयाशी संबंधित आजारांचा धोका टाळता येतो. फॉलिक ॲसिड खरबुजामध्ये आढळते. ते रक्तवाहिन्यांमध्ये रक्त गोठणे किंवा गुठळ्या तयार होण्यास प्रतिबंध करण्यास मदत करते. त्याच्या वापराने हृदय निरोगी ठेवता येते. उन्हाळ्यात जास्त तेलकट मसाल्यांचे सेवन केल्याने पोट खराब होऊ शकते. त्यामुळे या काळात हलक्या वस्तूंचे सेवन करावे. यात भरपूर फायबर असते, ते बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून मुक्त होण्यास मदत करू शकतात. खरबुजाचे सेवन डोळ्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन कॅन्टालूपमध्ये आढळते, जे डोळ्यांची दृष्टी वाढवण्यास आणि मोतीबिंदूचा धोका कमी करण्यास मदत करते. जर तुम्ही किडनी स्टोनच्या समस्येने त्रस्त असाल तर खरबूज नक्की खा. खरबूजमध्ये भरपूर पाणी असते, ज्यामुळे किडनी स्टोनची समस्या दूर होण्यास मदत होते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी मर्यादित प्रमाणात याचे सेवन करणे फायदेशीर ठरू शकते. खरबूजमध्ये असलेले एडोनसिन रक्त पातळ करण्याचे काम करते. यामुळे हृदयाशी संबंधित अनेक आजारांचा धोका कमी होऊ शकतो. खरबूज खाल्ल्याने शरीर निरोगी राहते आणि व्हायरस, बॅक्टेरियाच्या संसर्गापासून दूर राहते. खरबूजमध्ये व्हिटॅमिन सी आढळते. याच्या वापरामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत केली जाऊ शकते.
खरबुजाच्या फळापासून ते त्याच्या बियापर्यंत सर्व भाग आरोग्यासाठी अत्यंत आरोग्यदायी असतात. जर खरबूज योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने खाल्ले तर ते शरीराला अनेक आजारांपासून वाचवू शकते. याचा गर आणि बियांची पेस्ट बनवून फेस मास्क बनवून सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्वचेशी संबंधित समस्या जसे की डाग, कोरड्या त्वचेची लक्षणे दूर करणे, उच्च रक्तदाबाने ग्रस्त असलेल्या लोकांना त्यांच्या आहारात या फळाचा समावेश करण्याचा सल्ला दिला जातो, कारण हे पोटॅशियम समृद्ध फळ रक्तवाहिन्यांना आराम देते आणि रक्त सुरळीतपणे वाहण्यास मदत करते.